चला बघू आज काय रेसिपी आहे. मी काय केलं, या वाटीने दोन वाट्या बेसन पीठ घेतलं. एका पातेल्यामध्ये हे घ्यायचं व्यवस्थित. तर आज आपण बनवणार आहोत बुंदी रेसिपी. सगळ्यात सोपी रेसिपी बुंदीची आहे. आज ही रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे. पातेल्यामध्ये मी हे सगळं काढून घेतलेलं आहे. दोन वाटी याप्रमाणे आपण हे माप घेतलेलं आहे, म्हणजे निम्म्याला निम्म. जसं दोन वाटी असेल तर साखर एक वाटी घ्यायची आणि एक वाटी साखर असेल तर पाणी अर्ध वाटी घ्यायचं. तर बघूयाच आपण आता पूर्ण रेसिपी मी तुम्हाला सांगत आहे, तसं तसं तुम्ही ही रेसिपी फॉलो करा. हळद टाकून घेतली, याच्यामध्ये मीठ टाकायचं नाही आणि ह्याची रनिंग कन्सिस्टन्सी होस्तोवर ह्याला थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी मला एक वाटी पाणी लागलेलं आहे, कारण मी दोन वाटी बेसन पीठ घेतलं असल्यामुळं. आणि असं व्यवस्थित हे मस्त असं मिक्स करून घ्यायचं, चांगलं मिक्स करून घ्यायचं. वाटल्यास तुम्हाला जर याच्यामध्ये पिंच ऑफ सोडा टाकायचा, बुंदी छान फुलली जाते. हे बघा, ही अशी रनिंग कन्सिस्टन्सी ह्याची ठेवायची. अतिशय झटपट अशी रेसि रेसिपी आहे होणारी, मस्त लागते अगदी एकदम चविष्ट बुंदी ही. माझ्या इतरही रेसिपी आहेत मंडळी, तुम्ही त्या बघायला विसरू नका. चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या वाटीने मी काय घेतलं, दोन वाट्या साखर या ठिकाणी मी घेतलेली आहे. आणि पाणी घ्यायचं एक वाटी, किंवा मग हे बघा पाणी घेतलं एक वाटी. असा झाऱ्या घ्यायचा. आपण जे दुकान दुकानातले जे करतात बुंदी हॉटेलसारखी हलवायचे लोक जे, तसं आपल्याकडे झाऱ्या झाऱ्या नाही आहे, आपल्याकडे साधा असा झाऱ्या आहे जो घरामध्ये आपल्याकडं मटेरियल अवेलेबल असतं त्या मटेरियलपासून आपण रेसिपीज बनवत असतो. तर आपल्याकडं झारा असा तुमच्याकडे प्रत्येकाच्या घरी असतोच, हा हा घ्यायचा. आणि ह्याच्यावर जे आपण बॅटर केलेलं आहे तेल आधी बघायचं कसं आहे काय कसं नाही गरम, ते आपल्याला एकदम बुंदी कडकडीत थोडं थोडं तेल ह्याला हवं. बघा किती छान बुंदी पडायला लागलेली आहे. हलवायची पण जास्त गरज पडत नाही. झाऱ्यावर टाकायचं आणि आपोआप अशी छान छान बुंदी तयार होते.
तेल या ठिकाणी जरा गरमच असायला हवं, जास्त पण नाही सोडायचं, नाहीतर सगळी बुंदी चिटकून बसते, त्यामुळं हे थोडं थोडं सोडायचं. आणि त्यानंतर काय करायचं, याला थोड्या वेळ थोडे बुडबुडे कमी होस तर थोडंसं त्याला ठेवायचं आणि काढून घ्यायचं. आणि जो झाऱ्या आहे तो काय करायचा, स्वच्छ असा पुसून घ्यायचा, जेणेकरून परत त्याचे जे छिद्र आहेत ते बुजले जाणार नाहीत आणि बुंदी आपली परत छान अशी पडेल. तर आता मी अशी सगळी बुंदी तयार करून घेतलेली आहे. हे बघा, मी बा झाऱ्या पण कसा स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे. बुंदी अशी मस्त गोल छान छान खूप छान अशी बुंदी तयार होते. हलवून घ्यायचं सगळं मस्त असं आणि काहीच त्याला जास्त वेळ लागत नाही बुंदी शिजायला. काढून घ्यायची. यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या रंगाची पण बुंदी तयार करू शकता. माझ्याकडे रंग अवेलेबल नसल्यामुळं मी फक्त पिवळ्या रंगाची ही बुंदी बनवलेली आहे. तुम्ही हिरवा रंग, नारंगी रंगाची बुंदी पण बनवू शकता. बघा किती सुंदर अशी बुंदी तयार झालेली आहे. मी ताटां ताटामध्ये काढून घेतले. दोन ताटं अशी भरून ही बुंदी झालेली आहे. आता मी काय केलं, त्या पातेल्यामध्ये ही शंभर टक्के मावणार नव्हतीच, कारण पातेलं छोटं असल्यामुळं. मग मी त्याला दुसऱ्या कढईमध्ये ट्रान्सफर करून घेतलं आणि त्याच्यामध्ये बुंदी टाकून व्यवस्थित त्याला हलवून घेतलेला आहे. पाक असं बनवायचं आहे आपल्याला, एक तारी वगैरे दोन तारी पाक नाही बनवायचा आहे, फक्त आपल्याला थोडं थोडं वितळवून घ्यायचं आहे. साखर विरघळोस्तवरच आपल्याला पाक बनवायचा आहे. तारी तारा वगैरे पाकायचा पाकाच्या बनवायच्या नाही आहेत.
टाकून घेतलं आणि बघा मिक्स करून घेतलं मस्त कढईमध्ये टाकून. आता तो अजून ओला आहे बघा, टपकतंय सगळं. तो जो पाक आहे तो टपकतोय, गळतोय. हे ओलं आहे मिश्रण अजून. ह्याला दोन तीन तास व्यवस्थित असं झाकून ठेवायचं. सगळी बुंदी जो पाक आहे तो ॲब्झॉर्ब करून घेते. आता बघा मी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत. तुमच्याकडे माझ्याकडे आता सध्या तरी बदाम आणि काजूच अवेलेबल होतं म्हणून मी तेच टाकून घेतलं. तुम्ही खूप प्रकारचे जसं काय म्हणतात त्याला बिया असतात त्या प ह्याच्या वॉटरमेलनच्या सीड्स वगैरे, म्हणजे भरपूर प्रकारे आपण हे ह्याच्यात ड्रायफ्रूट्स मनुके वगैरे पण टाकतात भरपूर जणं. माझ्याकडे आत्ता हेच होतं, मी टाकून घेतलं आणि त्याला दोन चार तास असं झाकून ठेवलं. आणि हे बघा ही आपली मस्तपैकी अशी बुंदी तयार आहे. चला मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.